नोएडाच्या सेक्टर ब्याऐंशीमधील एका नाल्यातून सापडलेल्या एका महिलेच्या ठार कापलेल्या धडाने पूर्ण शहराला हादरवून सोडले होते. आठ दिवसांच्या तपासानंतर पोलिसांनी सोमवारी बारोला परिसरातून चौतीस वर्षीय बसचालक मोनू सोलंकीला अटक केली. तो महिला प्रीतीचा शेजारी होता आणि गेल्या दोन वर्षांपासून तिचा पार्टनरही होता. पोलिसांच्या मते, प्रेमसंबंधात वाढत गेलेली अनबन आणि लग्नाचा दबाव यामुळेच मोनूने खुनासारख्या घृणास्पद पावलाकडे वळण्याचा निर्णय घेतला. सहा नोव्हेंबरच्या सकाळी एका सफाई कामगाराला नोएडा एक्सप्रेसवे जवळील नाल्यात एका महिलेचे धड दिसले होते. हा मृतदेह पोलीस आयुक्तांच्या कार्यालयापासून शंभर मीटरपेक्षाही कमी अंतरावर सापडला होता. मृतदेहाचे डोके आणि दोन्ही तळहात गायब होते, ज्यामुळे ओळख पटवणे जवळपास अशक्य झाले होते. शरीरावर फक्त एक पायाची अंगठी आणि काही बांगड्या उरल्या होत्या, ज्यांच्या आधारावर ओळख काढण्याच्या दिशेने पावले उचलण्यात आली. प्रकरण गंभीर असल्याने पोलिसांनी नऊ स्वतंत्र टीम्स तयार केल्या आणि परिसरातील जंगल, उद्याने आणि नाले यांची मोठ्या प्रमाणात तपासणी सुरू केली. पाच हजाराहून अधिक सीसीटीव्ही कॅमेरे तपासले गेले आणि सुमारे अकराशे वाहनांची ट्रॅकिंग करण्यात आली. अनेक दिवसांच्या थकवणाऱ्या तपासानंतर अखेर एक महत्त्वाचा धागा हात लागला. कॅमेरा फुटेजमध्ये रात्री साडेआठच्या सुमारास एक पांढरी आणि निळ्या रंगाची बस नाल्याजवळ संशयास्पद स्थितीत उभी दिसून आली. हा तोच वेळ होता जो खुनाच्या संभाव्य वेळेत मोडत होता. पोलिसांनी बस क्रमांक यू पी सोळा के टी शून्य शून्य तीन सात ट्रॅक केला आणि कळले की ती बस मोनू सोलंकी चालवतो. मोनू मूळचा एटा जिल्ह्याचा तर रहिवासी असून सध्या तो सेक्टर एकोणपन्नास, बारोला येथे राहतो. अटकेनंतर स्थानिक चौकशीत शेजाऱ्यांनी प्रीती ही मूळची पश्चिम बंगालची रहिवासी होती आणि पतीपासून वेगळी झाल्यानंतर वर्ष दोन हजार तेवीसमध्ये आपल्या दोन मुलांसह, पाच वर्षांची मुलगी आणि आठ वर्षांचा मुलगा, नोएडामध्ये येऊन राहू लागली होती. मोनू आपल्या पत्नी आणि तीन मुलांसोबत प्रीतीच्या घराच्या अगदी शेजारी राहत होता. पोलिसांच्या माहितीनुसार मोनूची आई आणि प्रीती एकाच जीन्स फॅक्टरीत काम करत होत्या. फॅक्टरी बंद झाल्यानंतरही दोन्ही कुटुंबांमध्ये येणेजाणे आणि बोलणे सुरूच राहिले आणि याच काळात मोनू आणि प्रीतीची मैत्री वाढत जाऊन प्रेमसंबंधात बदलली. मात्र गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्या नात्यात मोठा तणाव निर्माण झाला होता.
प्रीती अनेकदा मोनूकडून पैसे मागू लागली होती आणि त्याच्या विवाहबाह्य संबंधाचे सत्य सर्वांसमोर उघड करण्याची धमकी देत होती. ती मोनूवर लग्नाचा दबावही टाकत होती. डीसीपी यमुना प्रसाद यांच्या मते, नुकतेच प्रीतीने मोनूच्या मुलांबद्दल काही अतिशय टोचणाऱ्या आणि दुखावणाऱ्या गोष्टी सांगितल्या होत्या, ज्यामुळे मोनू आतून अस्वस्थ आणि तुटत चालला होता. हीच अस्वस्थता हळूहळू खुनाच्या योजनेत रूपांतरित झाली. चौकशीत मोनूने कबूल केले की पाच नोव्हेंबरच्या संध्याकाळी त्याने बसमध्ये एक कुऱ्हाड लपवून प्रीतीच्या घरी गेला. त्याने प्रीतीला बसमध्ये सोबत येण्यासाठी राजी केले. दोघेही रिकाम्या बसमध्ये नोएडाच्या विविध रस्त्यांवर फिरत होते. वाटेत त्यांनी एका दुकानातून पराठे घेतले आणि बसमध्ये बसूनच खाल्ले. त्याच दरम्यान पुन्हा एकदा भांडण उफाळून आले. प्रीतीची लग्नाची जिद्द, तिचे आरोप, प्रत्यारोप आणि सततचा मानसिक ताण. तपास अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार, भांडण वाढताच मोनूचा पूर्ण ताबा सुटला. त्याने सीटखाली लपवलेली कुऱ्हाड काढली आणि बसच्या आतच प्रीतीवर वार केला. एकाच जोरदार वारात प्रीतीचा मृत्यू झाला. खुनानंतर मोनूने मृतदेहाचे तुकडे करायला सुरुवात केली. ओळख पटू नये म्हणून डोके आणि तळहात वेगळे केले. धड सेक्टर ब्याऐंशीतील नाल्यात फेकून दिले. डोके, तळहात आणि कुऱ्हाड गाझियाबादच्या सिद्धार्थ विहारमधील रेल्वे ट्रॅकजवळील एका कोरड्या नाल्यात फेकून दिले. डीसीपींच्या मते, मोनूने डोके आणि तळहात बसच्या चाकाखाली घालून चिरण्याचाही प्रयत्न केला, जेणेकरून ओळख पूर्णपणे नष्ट होईल. मोनूच्या कबुलीजबाबाच्या आधारे पोलिसांनी उर्वरित अवयव, प्रीतीची कपडे, कुऱ्हाड, रक्ताने माखलेला मॅट आणि बस जप्त केली आहे. फोरेन्सिक तपासात बसमध्ये सापडलेले रक्त मानव रक्त असल्याचे स्पष्ट झाले. मोनूवर भारतीय न्याय संहिता बी एन एस च्या धारा एक शून्य तीन एक खून आणि धारा दोन तीन आठ पुरावा नष्ट करणे अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने सांगितले की प्रीती बेपत्ता झाल्यापासून तिची दोन्ही मुले मोनूच्या आईकडे राहत होती, ज्यांना आता पोलीस संरक्षण देण्यात आले आहे.